नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. परत तुमच्यासाठी एक नवीन माहिती, नवीन विषयासह परत तुमच्या समोर येत आहे मित्रांनो. तर चला, आज एक असाच थोडासा नवीन विषय आहे, त्यावरती बोलतोय, अनुभव शेअर करतोय मित्रांनो. तर मित्रांनो काय होतंय, आपण ज्यावेळेस सफरचंद फळबाग करतो त्यावेळेस मध्यम काय वेळेस काही झाडांवरती अशा समस्या जाणवतात की ज्या ठिकाणी झाडाची पूर्णपणे वाढ थांबते, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचे पालवी वगैरे काही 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 येत नाही आणि तो जो फटा आहे तो या पद्धतीनं असा होत राहतो. त्याच्यामध्ये कोणतेच रिझल्ट दाखवत नाहीत, ते झाड वाढत पण नाही किंवा त्याची पालवी पण वाढत नाही. त्याच्यामध्ये असं कोणतेही नवीन प्रकारचे असे काही कोणतीही गोष्ट दाखवत नाही मित्रांनो. हे असे स्टेबल असे 2-3 पानं राहतात, या पद्धतीनं असं झाडांचे खुरटेफाटे राहतात, त्याच्यावरती काही दाखवत नाही. तर ही मित्रांनो समस्या येते म्हणजे काय येत असेल ॲक्च्युली, तर काय होत असतं मित्रांनो, आपल्या झाडांची जी मुळं जमिनीमध्ये असतात ना, त्या ठिकाणी समजून घ्यायचं की 100% झाडावरती बुरशीचा प्रादुर्भाव झालेला असावा किंवा खोडकिडीचा प्रादुर्भाव झालेला असावा. तर जमिनीमध्ये मग असंख्य प्रकारच्या समस्या असू शकतात. तिथं रूट रॉट असेल, रूट बोरर असेल किंवा रिंग रॉट असेल, ब्राऊन रॉट असेल, ह्यासारख्या काही समस्या असतात किंवा बुरशीजन्य रोगांचा मित्रांनो प्रादुर्भाव होत असतो. आणि काय होतं, त्याच बाजूने त्या झाडाचा फाटा पूर्णपणे वाळायला चालू होतो. आणि ते कसं होतं, ते काही लगे लगे ह्या गोष्टी घडत नसतात मित्रांनो. तर ह्या गोष्टी घडण्यासाठी थोडासा कालावधी जात असतो आणि एका विशिष्ट पिरियडमध्ये ते झाड 100% कमकुवत होतं आणि मरून जात असतं मित्रांनो. तर ॲक्च्युली ह्या गोष्टी आहेत ना, ह्या बुडावाटे होणाऱ्या, मुळावाटे होणाऱ्या इजांमुळे होत असतं. ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये कसं असतं मित्रांनो, खोडकीड, आता फॉर एक्झाम्पल सांगतो, खोडकीड असतं. तर काय होतं, खोडकिडीला जर जमिनीमध्ये काहीच खायला नाही मिळलं तर मित्रांनो निश्चितच ती काय करतं की ती जी खोडकीड आहे किंवा जी काय आळे असेल, हुमणी वगैरे, तर ह्या ज्या किडी असतात ना, ह्या मित्रांनो काय करतात, खायला काय नसल्यामुळं निश्चितच तुमच्या झाडांवरती, म्हणजे सॉरी, झाडांची जी मुळं असतात त्या मुळांवरती मित्रांनो अटॅक करतात आणि निश्चितच झाडाला अन्न ग्रहण करता येत नाही आणि झाड कमकुवत होऊन मरू लागतं. तर हे कशामुळं होतं मित्रांनो, ज्यावेळेस जमिनीमध्ये सेंद्रिय खतांचा पुरवठा कमी असेल त्यावेळेस ह्या किडींना उदरनिर्वाह करण्यासाठी दुसरा कोणताच मार्ग उरत नाही आणि निश्चितच मित्रांनो झाडाच्या आपल्या मुळ्यांवरती ह्या आळी वगैरे असतात ना, तर त्या अटॅक करत असतात आणि निश्चितच त्यामुळे झाडं मरू शकतात. तर दुसरी गोष्ट काय असेल, झाडांची जी मुळं असतात त्या मुळांवरती मित्रांनो फंगस अटॅक करते, बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो आणि त्या कारणाने सुद्धा झाड मित्रांनो दगावू शकतं किंवा झाडाची वाढ पूर्णपणे थांबते.